नमस्कार, मी adv. vishram Ashokrao kadam, राहणार सोनसळ, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आपल्या गावाला किंवा आपल्या ग्रामपंचायतीला केंद्र शासनामार्फत किंवा राज्य शासनामार्फत गावच्या विकासा विकास कामांसाठी नक्की किती निधी प्राप्त होतो किंवा तो निधी कोणत्या पद्धतीने प्राप्त हो होतो हे अद्यापही अ, बहुतांशी किंवा पंच्याण्णव टक्के लोकांना अ, याबाबत काही कल्पना नसते किंवा ते ह्या गोष्टींशी अनभिज्ञ असतात. त्यामुळे आपल्या गावाला नक्की किती निधी मिळाला आहे किंवा आपल्या ग्रामपंचायतीला नक्की कोणत्या प्रकारे निधीचं वाटप झालेलं आहे ह्याबाबत माहिती करणं किंवा ह्या ह्याबाबतची तपासणी करणं हे अ, ग्रामीण भागातील लोकांसाठी अ, कठीण गोष्ट बनते किंवा अ, ग्रामस्थ अ, अज्ञान ग्रामस्थांना अ, ह्या गोष्टींचं ज्ञान नसल्यामुळे ते त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. पण आता तंत्रज्ञानाच्या साहाय्याने अ, आपल्या ग्रामपंचायतीला किती निधी मिळाला आहे किंवा कोणत्या प्रकारचा निधी आपल्या ग्रामपंचायतीला मिळाला आहे हे तपासणं आता सुलभ झालेलं आहे, सहज झालेलं आहे आणि सोपं झालेलं आहे. पण मुळात <clears throat> आपण एक गोष्ट पाहिली पाहिजे की आपल्या ग्रामपंचायतीला किंवा आपल्या गावच्या कामांसाठी हा निधी केंद्र शासनामार्फत किंवा राज्य शासनामार्फत हा कसा दिला जातो. बेसिकली पाहायचं झाल्यास जवळपास अकरा हजार योजनांमधून, केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या अकरा हजार योजनांमधून ग्रामपंचायतीला आणि गावाच्या विकास कामासाठी अ, निधी हा सेग्रिगेट केला जातो. त्यापैकी ज्या केंद्र पुरस्कृत योजना आहेत त्या त्या केंद्र पुरस्कृत योजनांना साठ टक्के निधी हा केंद्र सरकार देतं, तर चाळीस टक्के निधी हा राज्य सरकार देतं. आता ज्या राज्य पुरस्कृत योजना आहेत त्याला शंभर टक्के निधी हा राज्य सरकारकडून दिला जातो. त्यानंतर काही जिल्हा परिषदेच्या योजना असतात, पंचायत समितीच्या योजना असतात, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबि रिस्पॉन्सिबिलिटीच्या माध्यमातून काही कामं जर केली जातात किंवा काही खाजगी भागीदारीमधनं निधी हा ग्रामपंचायतीला मिळत असतो. आता <clears throat> जसं राज्याचं बजेट ठरतं, देशाचं बजेट ठरतं, तसं ग्रामपंचायतीचं देखील बजेट ठरतं. तर साधारणपणे अ, अ, महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये ग्रामसमितीची बैठक ही पार पडली जाते. त्या ग्रामसमितीच्या बैठकीमध्ये गावातील आरोग्य, शिक्षण, स्वच्छता किंवा अ, महिला सक्षमीकरण किंवा अन्य काही प्राथमिक गोष्टींवरती चर्चा केली जाते आणि कोणत्या गोष्टींवरती निधीची तरतूद करणं गरजेचं आहे याचा एक ब्लूप्रिंट तयार केली जाते आणि ती जी काही अ, अ, माहिती आहे किंवा ते बजेट पत्रक आहे ते पंचायत समितीमार्फत जिल्हा परिषदेला पाठवलं जातं आणि जिल्हा परिषदेकडून ते राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवलं जातं. तदनंतर अं, योजना कोणत्या पद्धतीनं आहेत याचा अभ्यास करून राज्य सरकारकडून अ, निधी हा जिल्हा परिषदेमार्फत किंवा पंचायत समितीमार्फत किंवा थेट अ, ग्रामपंचायतीला मिळत असतो. काही केंद्र पुर केंद्र सरकारच्या पुरस्कृत योजना आहेत त्यांचा निधी देखील साठ टक्के निधी हा ग्रामपंचायतीला मिळत असतो. आता <clears throat> ग्रामपंचायतीला निधी कसा मिळतो हे झालं, ग्रामपंचायतीचं बजेट कसं ठरतं हे झालं. परंतु आज सीमित ग्रामस्थांपैकी बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहीत नाही आहेत की ग्रामपंचायतीला राज्य शासनाच्या माध्यमातून कोणत्या योजनेसाठी निधी येतो, केंद्र सरकारचा साठ टक्के निधी कोणत्या योजनेसाठी कोणत्या योजनांसाठी येतो, त्याचा विनियोग कशा प्रकारे केला जातो, जिल्हा परिषद काही फंडिंग ग्रामपंचायतीला करतं, पंचायत समिती करते, सी एस आर म्हणजे त्या ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील मोठमोठ्या फॅक्टरीज असतील, साखर कारखाने असतील किंवा मोठमोठे कारखानदार असतील, ते ग्रामपंचायतींना कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या अन्वये निधी देतात. त्याचा विनियोग कसा केला जातो हे ग्रामस्थांना माहिती नसतं किंवा काही खाजगी भागीदारींमधून ग्रामपंचायतीला निधी मिळतो ह्या देखील याबाबत देखील ग्रामस्थांना पुरेशी कल्पना नसते. परंतु ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन केंद्र सरकारने तेवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी ई ग्राम स्वराज हे एक ॲप्लिकेशन एस्टॅब्लिश केलेलं आहे. त्या ॲप्लिकेशनचा वापर करून आपली ग्रामपंचायत गावावरती किंवा गावाच्या विकास कामांवरती किती खर्च करते हे आता कोणताही सामान्यातला सामान्य नागरिक देखील त्याची पडताळणी करू शकणार आहे किंवा तपासणी करू शकणार आहे. बेसिकली हे करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती जाऊन ई ग्राम स्वराज हे ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करायचं आहे. ते ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर आपल्याला आपलं राज्य, जिल्हा, block development block development region म्हणजे तालुका आणि नंतर आपल्याला व्हिलेज पंचायत म्हणजे आपली ग्रामपंचायतीचं नाव हे तिथे सबमिट करायचं आहे. त्यानंतर आर्थिक वर्षनिहाय म्हणजे उदाहरण दाखल दोन हजार वीस एकवीससाठी आपल्या ग्रामपंचायतीने किती खर्च केला हे पाहायचं असेल तर तिथे दोन हजार वीस एकवीस साल हे निवडायचं आहे. त्याच्या अगेन्स्ट ते ॲप्लिकेशनमध्ये परत तीन भाग येतात. ई आर डिटेल्स येतात, त्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या सगळी माहिती येते. दोन नंबरचा असतो अप्रूव्ड ॲक्टिव्हिटी असतात, म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीने कोणकोणत्या कामांना मंजुरी दिली आहे हे आपण त्यामध्ये पाहू शकतो. आणि तिसरा महत्त्वाचा ऑप्शन फायनान्शियल प्रोग्रेस असतो, त्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतीने कोणती विकास कामं मंजूर केली आहेत आणि कुठल्या कामावर ॲक्च्युअली एक्सपेंडिचर इन्कर्ड झालेलं आहे, म्हणजे कुठल्या कामांवरती खर्च केलेला आहे, याचा इत्थंभूत तपशील आपल्याला तिथे पाहायला मिळतो. गावातल्या प्रत्येक नागरिकांनी आज रोजी हे ॲप्लिकेशन वापरणं गरजेचं आहे. प्रत्येकाने सजग नागरिक बनणं गरजेचं आहे. आपल्या ग्रामपंचायतीला ॲक्च्युली निधी किती येतो, त्याचा विनियोग कोणत्या कामांवरती केला जातो, ॲक्च्युली ती कामं केली जातात का, त्याचा रिपोर्ट सिनियर अथॉरिटीकडे पाठवला जातो का, हे आज प्रत्येक हे आज रोजी प्रत्येक नागरिकाने पडताळणं गरजेचं आहे. ह्यामध्ये आणखी एक मुद्दा राहिला की काही ज्या डोंगराळ भागातील डोंगरी भागातील ग्रामपंचायती असतात त्यांना शासनाकडून वित्त आयोग सोडून किंवा जे रेग्युलर मिळणारे निधी सोडून त्यांना डोंगरा डो डोंगरी विकास भागाचा एक ॲडिशनल पंधरा लाखाचा वीस लाखाचा निधी हा त्या त्या पंचायतीला दिला जातो. त्यामुळे आज रोजी ग्रामपंचायतीत ग्रामपं ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिकांनी आपल्या ग्रामपंचायतीप्रती सजग राहणं गरजेचं आहे. गावच्या विकासामध्ये हातभार लावणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या गोष्टींची तपासणी करून, ह्या गोष्टींचा उलगडा करून, ह्या गोष्टींचा ऑडिट करून गावासाठी, समाजासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी सजग नागरिक बनणं खूप गर खूप आवश्यक आहे. ती काळाची गरज आहे. धन्यवाद.